नमस्कार मॅडम. आज अ, आम्ही दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटना आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संघ यांच्या वतीने आज या ठिकाणी अ, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या समोर आमच्या समायोजनाचा मुद्दा ऐरणीवर घेऊन आम्ही गेली दीड महिन्यापासून या समायोजन प्रक्रियेची याचकाप्रमाणे चातकाप्रमाणे वाट बघतोय, परंतु अधिकाऱ्यांना त्या संदर्भात कुठलंही सोयरे सुतक नाही. आणि आमच्या या ठिकाणी आज ही आंदोलनाची भूमिका घेत असताना सात दिव्यांग बांधव टोटली ब्लाइंड, त्यामध्ये एक गर्भवती महिला पाच महिन्याचा गर्भ ती पोटात घेऊन या ठिकाणी बसली आहे. तिच्या फक्त आणि फक्त संविधानिक मागण्यासाठी की माझा अ, आज समायोजनाचा आदेश मला मिळावा, केंद्र स्तरीय विशेष शिक्षक म्हणून मी केंद्रावर हजर व्हावं, हा तिचा मु- एक मागणी आहे. या मागणीसाठी या जिल्ह्यामध्ये एकशे पाच विशेष शिक्षक होते. एकशे पाच मधला आमचा एक दिव्यांग बांधव ज्याने स्वतःला संपवून घेतलं, असा आमचा निकेत दलाल आमचा अ, एक तारखेला त्यांनी या सगळ्या सिस्टीमला जबाबदार धरून या सिस्टीमच्या कार्यपद्धतीला अ, त्यांनी बघितलं आणि तो शेवटी जीवनाच्या या पटलावरती चालत असताना अपयशी ठरला आणि स्वतःला त्यांनी या आयुष्यातून संपून घेतलं. त्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आज आमचं हे आंदोलन या ठिकाणी उभं केलं आहे. या आंदोलनाला निकेत दलाल याला एकच भावपूर्ण श्रद्धा- श्रद्धांजली असेल की आज रात्रीचे बारा वाजले तरी माननीय मुख्य कार्य अधिकारी यांनी आम्हाला अ, समायोजनाचे आदेश आम्हाला केंद्रस्तरीय विशेष शिक्षक म्हणून द्यावेत आणि आमच्या ह्या सर्व दिव्यांग विशेष शिक्षकांना तथा सर्व विशेष शिक्षकांना अ, न्याय द्यावा. कारण आमचा हा विशेष शिक्षक ज्या भगवंताने कंजूशी केली त्या अ, सर्व दिव्यांग बालकासाठी काम करतो आणि ते दिव्यांग बालक आज आमची वाट बघत आहे शाळा स्तरावरती. म्हणून करता सर्वांना विनंती आहे की आमच्या भावना समजून घ्या. माझं नाव बाबासाहेब जगताप, मी दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे आणि मी स्वतः छत्रपती संभाजीनगर मधून आहे आणि या ठिकाणी नऊ तालुक्याचे सर्व विशेष शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे बारा ते तेरा कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांना अ, एकत्रितरित्या एकशे चार लोकांचा आदेश आज आम्ही घेतल्याशिवाय या ठिकाणाहून हलणार नाही अशी अ, मी आपणास सांगू इच्छितो.